शेवगाव येथील वडार गल्ली येथे असलेल्या इलेक्ट्रिक हँड गॅस रिपेअरिंग या दुकानात आज सकाळी अंदाजे 8 वाजून 52 मिनिटांनी गॅस रिफिलिंग करत असताना अचानक गॅस गळती होऊन स्फोट झाला. या दुर्घटनेत 3 जण गंभीर जखमी झालेत. समर्थ शिवाजी शेळके, संतोष लांडे हे गंभीर जखमी असून तेथे असलेल्या वंदना शिवाजीराव शेळके या किरकोळ जखमी झाल्या आहेत. स्फोटामुळे दुकानाची इमारत आणि शेजारील इतर इमारतींना तडा जाऊन नुकसान झालंय. हे दुकान मालक शिवाजी शेळके यांच्या मालकीच्या इमारतीत चालते. येथे मिक्सर रिपेअरिंग सोबतच गॅस रिपेअरिंग आणि रिफिलिंगची सेवा दिली जाते. या परिसरात असलेल्या गॅस गोदामांमुळे शहराला मोठा धोका निर्माण होतो. नगर परिषदेकडे वारंवार तक्रार करूनही गॅस गोदाम इतर ठिकाणी हलवण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी भाजप प्रदेश सचिव अरुण मुंडे यांनी लगेच भेट देत पुढील धोका कमी होण्यासाठी तेथील स्फोटक वस्तू इतरत्र हलवले. यावेळी शिवसेना तालुका अध्यक्ष आशुतोष डहाळे, माहिती अधिकार पत्रकार संघाचे राजाभाऊ तरटे, सामाजिक संघटनेचे डॉक्टर नीरज लांडे, अमोल घोलप तसेच स्वाभिमान शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष दत्ता फुंदे अनेकांनी यांची पाहणी केली. पुढील जीवितहानी टळली. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सुरेश पाटील, शेवगाव.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.